नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज दर्पण मराठी. ब्राह्मणवाडा येथील नागरिकांनी आज आपली व्यथा मांडण्यासाठी पंचायत समिती मालेगाव वाटली. आज दिनांक 3 जुलै 2025 रोजी ब्राह्मणवाडा गावातील जनतेचा आवाज आज प्रशासनाच्या कानावर पोहोचवण्यासाठी गावचे सरपंच गोपीनाथ नागरे आणि ब्राह्मणवाडा गावातील नागरिकांनी तालुका मालेगाव पंचायत समितीवर धडक दिली. घरकुलाचे पैसे अनेक वर्षापासून प्रलंबित, पात्र असूनही मिळत नाही हक्काचे घर, यावर प्रशासन मात्र गप्प बसलेले आहे. आजच्या दिवशी पंचायत समिती मालेगाव येथे नागरिक आपल्या व्यथा मांडण्यासाठी पोहोचले, परंतु दुर्दैवाने तिथंही गट विकास अधिकारी कार्यालयात अनुपस्थित होते. त्यामुळे नागरिकांचा संताप अधिकच वाढला. हा प्रकार म्हणजे नागरिकांच्या संयमाची परीक्षा. प्रशासनाच्या दुर्लक्षाचा निषेध करत ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. सरकारच्या योजना कागदावरच आणि गरजू नागरिकांच्या पदरात निराशाच यांनी प्रशासनाच्या विरोधात नाराजी व्यक्त करत योग्य तो निर्णय घेण्यात यावा अशी मागणी केली. यावेळी संजय काकडे, गणेश रवाळे, संदीप शिंदे, विष्णू शिंदे, जनाबाई कराळे, संगीताबाई ठाकरे, लक्ष्मीबाई जामकर, सुनीताबाई ठाकरे, गजानन पठारे, विमल रेवाळे, स्वाती रवाळे, दुर्गा काकडे, भारत शिंदे यावेळी उपस्थित होते. ब्राह्मणवाडा गावचा जनतेचा आवाज हक्काचा, फक्त न्यूज दर्पण मराठीवरच. कॅमेरामन सचिनसह मी प्रफुल साठे, मालेगाव.
सर, काय मागणी आहे तुमची आणि कशासाठी तुम्ही या ठिकाणी आलेला आहात?
तर आम्ही आलो इथं मालेगाव पंचायत समितीला की आम्हाला सर घरकुलाचे हप्ते पडत नाही, त्याच्यामुळे आम्ही इथं आलो.
किती जण आलेले आहे?
आम्ही आलो 15 जण आलो.
काकू, काय प्रॉब्लेम आहे, काय अडचण आहे, तुम्ही काय घेऊन आले तिथे?
आम्हाला घरकुलासाठी आलो आम्ही. आमचे चेक पडले नाही तर.
कोण्या गावच्या तुम्ही?
आम्ही ब्राह्मणवाडा.
मी अपंग व्यक्ती संदीप भारत शिंदे. माझं नाव संदीप भारत शिंदे. मी ब्राह्मणवाड्यात आलो.
आम्ही आता पाण्यात, आम्ही काय पाण्यात राहायचे का? आमचे घर
मी अपंग आहे साहेब, मला राहायला जागा नाही.
आम्ही पत्र टाकून दारी राहा लागलो साहेब, आमच्या घर मोडलेलं आहे.
माझा दुसरा चेक पडलेला आहे, तिसरा चेक पडलेला नाही अजून. या पोझिशनमध्ये आलेलो आम्ही. हे आमच्या गावचे सरपंच आहेत.
आजचा किती वार रोड आहे? सरपंच साहेब, काय सांगाल तुम्ही या बाबतीत? काय प्रकरण आहे नेमकं, जरा सविस्तर कळू द्या.
सरपंच
वारंवार तक्रार देऊन पण बीडीओ साहेब घरकुलाचे हप्ते सोडत नाहीत. आज 4 महिने झाले यायला प्रस्ताव देऊन. याच्या आधी मी नोटा फेकून आंदोलन केलं तरी सुद्धा त्याला अशी लाज वाटून नाही राहिली की आपले पैसे सोडाव. लोकांचे जनता गोरगरीब आहे, हातपाय मोडलेले लोक आहेत, तरी सुद्धा पैसे द्यायच्या नावाने बोंबाबोंब. यायले घरकुलाचे पैसे टाकायले 500-500 रुपये, 1000-1000 रुपयाच्या मागण्या करतात हे चोट्टे.
याच्यावर कारवाई करणे आवश्यक आहे. मालेगावच्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावात बांधलेल्या घरावर पैसे सोडलेले आहेत, पण इथले माझ्या गावातले पैसे हे अधिकारी सोडत नाहीत. याले वारंवार तक्रारी देऊन हे करून ते करून तरी सुद्धा पैसे सोडून राहिले नाहीत.
अहो, झोत्यावर राहायला लागलो आम्ही.
याच्यावर कारवाई करणे आवश्यक आहे.
तुमच्या काय मागण्या आहेत?
आम्ही सुद्धा झोत्यावर आहोत.
काय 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 केलं पाहिजे?
आम्हाला घर बांधायला आम्ही पैसा नाही, झोत बांधून बसलो, करून पत्र टाकले, खाली जनावर ठेवलेले आहेत आणि तिथं बसायला लागले.
तुम्ही सर्वजण ब्राह्मणवाड्याचे आहे का?
हो, ब्राह्मण.
ब्राह्मणवाड्याचे झोत्यावर राहतो, वल्ल घर आहे आमचं, इंधन पेटत नाही, जगा कसं ते घर मोडून बसलेलं आहे.
आणि आजचा आणि आणि हे कितवा चक्कर आहे? तुम्ही हे चकरा मारता, कितवा चक्कर आहे?
7-8 दिवस झाले चकरा मारत आहो आम्ही.
14-15 झालेला आहे चक्र आमचा. इथं चालू आहे चक्रा चालूच आहेत आमच्या.
7-8 दिवस झाले साहेब, आम्ही येऊन राहिलो, चक्रात चालू आहेत. आम्ही एकत्र आलो.
आम्हाला काही भेटून नाही राहिलं ते कसं राहावं म्हणून
हप्ते सोडले तर बरं, नाही तर आम्ही इथं आता पंचायत समितीवर भांडे घेऊन आमचे घरातले सगळे इथं कुटुंब इथं राहायला येणार आहोत.
सगळे कुटुंब आम्ही इथे येणार, इथेच राहणार, आम्हाला घर नाही दाखला.